jayant patil विरुद्ध गोपीचंद पडळकर हा वाद आता पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा मुद्दा ठरत आहे. सांगली जिल्ह्यातील वाळवा इस्लामपूर भागात दोन्ही नेत्यांच्या समर्थकांमध्ये थेट संघर्षाचं वातावरण निर्माण झालं आहे. jayant patil हे राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष, माजी मंत्री आणि इस्लामपूर मतदारसंघाचे प्रस्थापित नेते आहेत. त्यांच्या कारकिर्दीत इस्लामपूर व वाळवा तालुका या ठिकाणी शैक्षणिक संस्था, जलसिंचन प्रकल्प, रस्त्यांचे जाळे, औद्योगिक वसाहती यामुळे त्यांची प्रतिमा विकास पुरुष अशी तयार झाली आहे. पण दुसरीकडे भाजपने गेल्या काही वर्षात या भागात घुसखोरी करण्याचं ठरवलं आणि धनगर समाजातील आक्रमक नेता गोपीचंद पडळकर यांचा वापर करून जयंत पाटलांना थेट आव्हान दिलं. पडळकर यांची शैलीच अशी की ते थेट भाष्य करतात, लोकांना भिडणाऱ्या भाषेत बोलतात. त्यांनी नुकतीच केलेली टीका मात्र वादग्रस्त ठरली. त्यांनी जाहीर सभेत जयंत पाटलांवर भ्रष्टाचाराचे आरोप केले आणि एवढंच नाही तर jayant patil हे नेते फक्त नावालाच शेतकऱ्यांचे आहेत, प्रत्यक्षात त्यांचा शेतकऱ्यांच्या हाल अपेष्टांशी काहीही संबंध नाही असं विधान करून त्यांनी वातावरण ढवळून काढलं. त्यांनी पाटलांच्या गडावर म्हणजेच इस्लामपूरमध्ये सभा घेऊन हजारोंच्या उपस्थितीत ताकद दाखवली. यामुळे राष्ट्रवादी कार्यकर्त्यांचा संताप शिगेला पोहोचला. दुसऱ्याच दिवशी इस्लामपूरमध्ये बाजारपेठा बंद पाडण्यात आल्या, टायर जाळून निदर्शने झाली, रस्ते रोखून घोषणाबाजी करण्यात आली. jayant patil आमचे नेते आहेत, गोपीचंद पडळकर माफी मागा अशा घोषणा अख्ख्या शहरात घुमल्या. या निदर्शनामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली. व्यापारी वर्गाने दुकानं बंद ठेवली. पोलिसांना मोठ्या संख्येने तैनात राहावं लागलं. काही कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात आलं, पण लोकांचा राग शांत होईना. jayant patil यांनी स्वतःही पत्रकार परिषद घेऊन पडळकरांवर पलटवार केला आणि म्हटलं, मी कोणालाही घाबरत नाही. इस्लामपूरच्या जनतेने नेहमीच मला साथ दिली आहे. लोकांचा विश्वास माझ्यावर ठाम आहे. त्यांच्या या विधानाने समर्थकांचा उत्साह आणखी वाढला. पण याच पार्श्वभूमीवर भाजपने सांगलीत मोठा वॉर्निंग मोर्चा जाहीर केला. हा मोर्चा वाळवा तालुक्यात घेण्याचं ठरलं, म्हणजे जयंत पाटलांच्या बालेकिल्ल्यात भाजप त्यांना आव्हान देणार. भाजपच्या नेत्यांनी आरोप केला की jayant patil घराणेशाहीचे प्रतिनिधी आहेत, त्यांनी जिल्ह्याचा विकास रोखून धरला आहे. आता नवीन नेतृत्वाची गरज आहे. यामुळे कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा निर्माण झाली. भाजपचे जिल्हा नेते पडळकर यांचे समर्थक, स्थानिक कार्यकर्ते सगळ्यांनी मोठ्या प्रमाणावर तयारी सुरू केली. या मोर्चात भाजपचे वरिष्ठ नेते येणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे हा मोर्चा केवळ स्थानिक संघर्ष नसून थेट राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध भाजप असा बनला आहे. स्थानिक जनता मात्र दोन गटात विभागली गेली आहे. एक गट म्हणतो की jayant patil यांनी अनेक कामं केली आहेत, गावागावात शाळा, कॉलेज, रस्ते आणले, सिंचन प्रकल्प केले, उद्योग उभे केले, त्यामुळे त्यांना कमी लेखणं चुकीचं आहे. दुसरा गट मात्र म्हणतो की खूप वर्षांपासून एकाच घराण्याची सत्ता आहे, इतरांना संधीच मिळत नाही, म्हणून गोपीचंद पडळकरांसारखं आक्रमक नेतृत्व आता आवश्यक आहे.
गावागावातल्या बैठकीत लोक एकमेकांशी वाद घालत आहेत. काही गावांमध्ये लोकांनी शांततेसाठी पंचायती बोलवली. व्यापाऱ्यांनी निवेदनं दिली की आमच्या रोजच्या व्यवसायावर परिणाम होतोय. पण तरीही राजकीय वाद शांत होताना दिसत नाहीये, कारण सोशल मीडियावरही हा संघर्ष शिगेला पोहोचलाय. पडळकरांचे भाषण व्हायरल झाले. jayant patil समर्थकांचे मोर्चे यांचे व्हिडिओ Facebook, ट्विटर, व्हॉट्सअपवर शेअर होऊ लागले. त्यावर प्रतिक्रिया येऊ लागल्या. काही लोक पडळकरांना दाद देत होते, काहींनी मात्र त्यांच्या भाषेला मर्यादा नाहीत असं म्हणत टीका केली. हे व्हिडिओ सतत फिरत राहिल्याने वातावरण आणखीनच तापलं. या सर्व प्रकारामुळे प्रशासनही सावध झालं. मोर्चांना परवानगी देताना अटी घालण्यात आल्या. पोलिसांनी मोठा बंदोबस्त ठेवला. काही ठिकाणी अटके सुद्धा झाल्या, पण तरीही घोषणा आणि प्रतिघोषणा सुरूच राहिल्या. राजकीय विश्लेषक सांगतात की हा वाद पुढील विधानसभा निवडणुकीचा पूर्वतयारीचा भाग आहे. भाजप जर सांगली जिल्ह्यात jayant patil यांना आव्हान देऊ शकला तर पश्चिम महाराष्ट्रातील समीकरण बदलू शकतं, कारण इथे राष्ट्रवादी आणि काँग्रेसचा गड मानला जातो. पण पडळकरांसारख्या आक्रमक नेत्यामुळे भाजपला आधार मिळू शकतो. त्यामुळे हा संघर्ष फक्त एका मतदारसंघापुरता मर्यादित नाही, तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राला हलवणारा ठरू शकतो. लोकही आता विचार करू लागले आहेत की या वादातून आपल्याला काय मिळणार. काहींना वाटतं की वाद थांबवून विकासावर भर द्यायला हवा, पण काहींना मात्र राजकीय बदलाची आस आहे. या पार्श्वभूमीवर सांगलीला भाजपचा मोर्चा, jayant patil समर्थकांची प्रतिक्रिया आणि प्रशासनाची भूमिका हे सगळं पुढे येणाऱ्या काळात ठरणार आहे. कारण हा संघर्ष फक्त jayant patil आणि गोपीचंद पडळकर यांच्यातील वैयक्तिक वाद नाही, तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप यांच्यातील थेट सामना आहे. लोकांच्या मनातील विश्वास, राग, अपेक्षा यावर याचा थेट परिणाम होणार आहे आणि म्हणूनच सांगली जिल्ह्यातील या वादाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि दे दणक्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.